Pune Swargate बस कांडमध्ये एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. परगावी जाणाऱ्या एका तरुणीवर पुण्यातील स्वारगेट बस स्थानकाच्या परिसरात तेथील एका शिवशाही बसमध्ये अत्याचार झाल्याची घटना बुधवारी समोर आली. आरोपीने क्रूरकृत्य करून लगेचच शिरूर तालुक्यातील गुनाट हे गाव गाठलं. गुन्हा घडल्यानंतर जवळपास 40 तासाहून अधिक वेळ पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. मात्र अजूनही नराधम मोकाटच हिंडतोय. साताऱ्यातील फलटण तालुक्यातील एका गावात संबंधित तरुणीला पाहत असलेल्या गोड बोलून आणि इतर प्रवासी झोपले असल्याचं सांगून तिला एसटीत बसवलं आणि नंतर तिच्यावर अत्याचार केला. घटनेच्या काही तासातच पीडितेने स्वारगेट पोलीस स्टेशन गाठून गुन्ह्याची नोंद केली. बुधवारी पहाटे 5:30च्या सुमारास आरोपीने तरुणीवर अतिप्रसंग करून शिरूर तालुक्यातील गुनाट गाव गाठलं. दुपारपर्यंत तो घरातच होता. त्यानंतर त्याने कीर्तनातही सहभाग नोंदवला. कीर्तन झाल्यानंतर जेव्हा त्याने आपला स्वतःचा फोटो टीव्हीमध्ये पाहिला, त्यावेळी त्याने घरातून पळ काढला. आरोपी दत्ता गाडे हा गावातल्या ऊसाच्या शेतात लपून बसल्याची माहिती खबऱ्याने पोलिसांना दिली. त्यानंतर पुणे शहर पोलीस आणि ग्रामीण पोलिसांचे 100 जणांचे पथक गावात दाखल झाले. पोलीस पथकाने ऊसाच्या शेतात दत्ताचा शोध घेतला, परंतु दत्ता गाडे तेथे सापडला नाही. पोलिसांकडून दत्ता गाडेचा कसून शोध सुरू आहे. गुनाट गावातील संपूर्ण परिसर पोलिसांनी पालथा घातलाय. ऊसाच्या फडात शोधकार्य राबवलं तरी पण दत्ता पोलिसांच्या हातात लागेना. त्यामुळे दत्ता नेमका गेला कुठे, तो पोलिसांच्या हाती कधी लागणार, कसा लागणार असे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. आरोपी पोलिसांच्या हातात लागत नसल्याने गावातील नागरिक, सरपंच पुणे पोलिसांना सहकार्य करत आहेत.